नमस्कार. आज वर्ग 10वा या विद्यार्थ्यांचा स्कूल डे, आनंदवन विद्यालय गंगाखेड या ठिकाणी स्कूल डे हा दिवस या ठिकाणी विद्यार्थी साजरा करत आहेत. यामध्ये मुख्याध्यापक असतील, उपमुख्याध्यापक आहे, क्लर्क आहेत. कशा प्रकारचे आपली जबाबदारी आहे आपल्यावर, हे कसं पूर्ण करायचं आहे या प्रयत्नामध्ये आहेत पूर्ण विद्यार्थी. काही विद्यार्थी आज विद्यार्थी जीवनामधून शिक्षक बनलेले आहेत. शिक्षक कसा असावा, शिक्षकांचं आजपर्यंत पहिलीपासून ते नववी पर्यंत त्यांनी अनुकरण केलेलं आहे, ते एका दिवसामध्ये या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर सर, आपल्याकडे कोणतं पद आहे?
शिक्षक पद आहे, मॅथ विषय शिकवत आहे.
ओके सही. सर?
मराठी, मराठी.
मराठी शिकवता, छान. तुम्ही सर? भूगोल. आपलं नाव पण सांगा.
मी यशस्वी मोरे, सहशिक्षिका, मराठी विषय शिकवते.
Okay, very good.
मी प्रतीक्षा राठोड, सहशिक्षिका, भूगोल शिकवते.
Very good.
मी साक्षी चिलकर, सातवीची शिक्षिका, हिंदी शिकवते.
Very good.
मी शेख अल्फिया, मी प्राथमिकची मुख्याध्यापक आहे.
Very good.
माझा नववीवर हिंदीचा आहे, हिंदी शिकवते.
अच्छा, मॅनेजमेंट व्यवस्थित चालू आहे मॅडम?
हो.
ठीक आहे.
माझं नाव श्रावणी कुलकर्णी, मी सहशिक्षिका आहे, इंग्लिश विषय आहे.
Very good.
Shweta वर्ग सहावीला हिंदी शिकवते.
छान.
नमस्कार, माझे नाव स्नेहल, मी वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांना मराठी शिकवते.
छान.
मी कंचन सांगळे, सहशिक्षिका, सायन्स विषय शिकवते.
Very good. कोणत्या वर्गाला शिकवलात मॅडम? नववी. Very good. Thank you. सांगा मला. बोला सर, आपण काय शिकवलात आज?
आम्ही बळीभाऊचं पद घेतले सर.
Very good. म्हणजेच कोणतं पद आहे?
म्हणजे सर, शाळेत शिक्षक शिकवायची, घंटीची वाजवायची.
Very good sir. आपण काय केलं सर, कोणता विषय घेतलेला आहे?
क्रीडा शिक्षक आहे सर.
क्रीडा शिक्षक. आज खेळाचे पिरियड होणार आहेत का?
होईल ना.
अच्छा, छान.
इतिहास शिक्षक आहे सर.
इतिहासचे शिक्षक आहे. Very good. आपलं नाव काय सर?
आदित्य राठोड.
छान. सर, वर्ग कोणता आहे हा? वर्ग तिसरीचा आहे का? आपलं नाव सांगा सर, काय चालू आहे शिकवायला आज?
सर, बेरीज, बेरीज.
बेरीज शिकवायला. तुम्ही सर? इंग्लिश शुद्धलेखन चेक करायला. वर्ग कोणता आहे सर? वर्ग तिसरीचा वर्ग आहे. या ठिकाणी आज स्कूल डे मध्ये विद्यार्थ्यांना नवीन नवीन शिक्षक आज वर्गामध्ये पाहायला मिळत आहेत. वर्ग दुसरीचा आहे. या दुसरीच्या वर्गामध्ये या ठिकाणी मुलांना शिकवण्यासाठी वर्ग पहिलीचा वर्ग आहे.
ऋतूबद्दल माहिती या ठिकाणी मॅडम शिकवत आहेत. हिवाळा. मॅडम, काय नाव आपलं?
सोनाली. सोनाली.
चमखाने. वर्ग पहिलीच्या वर्गाला शिकवता तुम्ही? अच्छा. वर्ग कितवीचा आहे सर हा? वर्ग सातवीचा आहे. स्कूल डे मधील शिक्षक. सर, आपलं शुभ नाव काय? काय शिकवलेत सर आज? शुद्ध लेखन शिकवलेत. पहा, या हिंदी विषयामधून या ठिकाणी लिहिलेलं आहे, हिंदी विषय शिकवलेला आहे आणि हिंदीचे शुद्धलेखन सुद्धा या ठिकाणी घेत आहेत. वर्ग सातवीचा वर्ग आहे. या ठिकाणी स्कूल डे मध्ये आज नवीन शिक्षक, नवीन मॅडम या ठिकाणी शिकवण्यासाठी येत आहेत. विद्यार्थी सुद्धा छान प्रकारे त्यांना प्रतिसाद देत आहेत. Okay sir. वर्ग सहावा, वर्ग सहावा आहे. या ठिकाणी टेन्स छान या ठिकाणी इंग्लिश शिकवत आहेत हे पाहायला मिळालं. सर, आपलं शुभ नाव सांगा सर.
सर, माझं नाव विवेक विलास राठोड.
हा?
सर, माझं नाव विवेक विलास राठोड. मी वर्ग दहावीत आहे आणि मी वर्ग सहावीच्या विद्यार्थ्यांना टेन्स हा व्याकरणाचा घटक शिकवतो.
टेन्स शिकवत आहेत. म्हणजे तुम्ही स्कूल डे मध्ये आज छान प्रकारे, म्हणजे आतापर्यंत पहिलेपासून ते दहावी पर्यंत तुम्ही शिकत आलात, शिक्षकांचं अनुकरण केलं आणि ते तुम्ही आज प्रत्यक्षामध्ये तुमच्या कृतीतून विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. कसं वाटतं सर शिकवताना आज?
सर, आताच तास सुरू झालाय म्हणून अजून काही अनुभव नाही आला.
ठीक आहे, ठीक आहे. पहा, वर्ग सहावीचे विद्यार्थी या ठिकाणी सरांना प्रतिसाद देत आहेत. आज नवीन सर, नवीन मॅडम यांना शिकवत आहेत. तर खूप तुम्हाला आनंद आहे का विद्यार्थी मित्रांनो? खूप छान शिकवायलेत का आज? ठीक आहे.
जर एक्झाम्पल बघायचं म्हटलं तर एक्झाम्पल.
कितीचा वर्ग आहे हा? वर्ग नववीचा आहे. छान.
एक्झाम्पल घेऊ आपण.
वर्ग नववीचा आहे. आज पहा, स्कूल डे मध्ये वर्ग
प्लस
शिकवत आहे. तर तुम्हाला आज नवीन नवीन सर आणि नवीन नवीन मॅडम आलेले आहेत. ओके, छान शिकवलेत का?
सर, आपलं शुभ नाव सांगा सर.
माझे नाव अनिकेत अरुण काळे. मी या शाळेमध्ये आज मुख्याध्यापक म्हणून काम करतोय आणि गणित हा विषय शिकवणार आहे.
व्हेरी गुड सर. पण या ठिकाणी शिकवताना सर काही अडचण?
नाही.
आज तुम्ही पहिलीपासून ते 10वी पर्यंत शिकत आलात सर, तर सर्व शिक्षकांचं तुम्ही अनुकरण केलेलं आहे.
केलेलं आहे.
तर आणि प्रत्यक्षामध्ये आज तुम्हाला कसं वाटतं सर शिकवताना?
शिकवताना असं शिक्षकाची जागा घेतल्याच्या नंतर आपल्याला कोणाचं समजतं की विद्यार्थी कसे अभ्यास करतात, विद्यार्थी किती क्रीडा करतात, शिक्षकाला किती त्रास होतो.
सर, शिकवताना जास्त त्रास होतो का खाली बसण्याच्या वेळेस दुसऱ्याला त्रास देण्यात आनंद येतो का शिकवण्यात आनंद येतो?
शिकवण्यात आनंद येतो.
शिकवण्यात. शिक्षकांना काय समस्यांना समोर जावे लागते हे जोपर्यंत आपण स्टेजवर किंवा आपण बोर्डवर हातामध्ये मार्कर घेऊन शिकवत नाहीत तोपर्यंत हे आपल्या सुद्धा लक्षात येणार नाही. आज तुम्ही वर्ग 9 मध्ये जरी असला तर पुढच्या वर्षी तुम्हाला सुद्धा या ठिकाणी समोर यायचं आहे. तुम्ही जे आजपर्यंत असं खाली बसून जर आपण एखाद्या शिक्षकांना त्रास देत असाल तर कदाचित ही सुद्धा समस्याला तुम्हाला समोरे जावं लागणार आहे. ओके, छान शिकवलेत का सर? Okay, thank you. या ठिकाणी वर्ग दुसरीचा वर्ग आहे. या ठिकाणी सर आपलं शुभ नाव सांगा. पांडुरंग पांडुरंग मधुकरराव लंगोटे वर्ग दुसरीचे वर्ग शिक्षक आहेत. या ठिकाणी स्कूल डे मधून यांच्याकडं जिम्मेदारी वर्ग दुसरीची आलेली आहे, तर दुसरीच्या वर्गामध्ये या ठिकाणी शिकवत आहेत. आज नवीन नवीन सर आलेत, कसं वाटतं रे मुलांना तुम्हाला? छान वाटायला? Okay, very good. हा आमचा बालवाडीचा वर्ग आहे. या ठिकाणी चिमुकले देखील सुद्धा या ठिकाणी शिकत आहेत, खेळत आहेत. हा वर्ग कितवीचा वर्ग आहे? हा आठवीचा वर्ग आहे. या ठिकाणी स्कूल डेच्या माध्यमातून नवीन नवीन सर येत आहेत. नवीन सर यायलेत का शिकवायला आज? नवीन मॅडम. पण तुम्हाला समजायला का काय शिकवलेला? Very good, very good. Madam, आपलं शुभ नाव सांगा.
माझं नाव श्रेया राम नागेशी. मी वर्ग 10वीची विद्यार्थिनी. म्हणजे आज स्कूल डे आहे, त्यामुळे मी संस्कृतची मॅडम बनले.
संस्कृत शिकवलेत आज? व्हेरी गुड, छान मॅडम. पहा, तुम्हाला सुद्धा 2 वर्षाच्या नंतर तुम्हाला सुद्धा स्टेजवर असंच यायचंय, हातामध्ये मार्कर असेल, तुम्हाला पण शिकवायचं आहे. हा, तर आज या ठिकाणी सर्व वर्ग 10वीचे विद्यार्थी, सर आहेत, मॅडम आहेत, परत कोणी मुख्याध्यापक, जे शाळेचा व्यवस्थापनाचा भाग आहे तो पूर्ण त्याने मॅनेजमेंट आज विद्यार्थ्यांसाठी आहे.
हा वर्ग कितीचा आहे? वर्ग सर, आपलं शुभ नाव सांगा. पूर्ण सांगा ना. करण चव्हाण सर या ठिकाणी आज वर्ग चौथीमध्ये शिकवत आहेत. कोणता विषय शिकवायले सर? मॅथ. मॅथ मध्ये काय चालू आहे?
वजाबाकी, बेरीज, गुणाकार शिकवण्याचा.
हे आम्हाला मल्टिप्लाय, गुणाकार दिसतोय ना पूर्ण? काही बेरीज आहे, addition, subtraction. Okay, very good sir. पहा, आज तुम्हाला वर्ग चौथीमध्ये नवीन सर, नवीन मॅडम शिकवण्यासाठी आलेले आहेत. ओके, काही समजायला का तुम्हाला? पहा, वर्ग पहिलीपासून दहावी पर्यंत आपण जसं जसं आपले वर्ग वाढत जाईल, आपण शिकत आहोत, मोठे होत आहोत, तसं दहावीला येणार आहे तुम्ही आणि एक दिवस तुम्हाला सुद्धा दहावीमध्ये अशाच प्रकारे स्कूल डेच्या माध्यमातून सर बनायचं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांची जी इच्छा आहे, आपल्याला भविष्यामध्ये काय बनायचं आहे, तर या ठिकाणापासून आपल्याला कॉन्फिडन्स येतो, म्हणजे आपल्याला आत्मविश्वास येतो की मला सर बनायचंय, मला मुख्याध्यापक बनायचंय किंवा मला आणखीन काही बनायचं असेल तर आपल्याला हा अनुभव येत असतो. ओके, हा वर्ग किती आहे? वर्ग पाचवीचा आहे. या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांना, मॅडम, आपलं नाव काय सांगा?
हर्षदा रामेश्वर खटिंग.
हर्षदा खटिंग मॅडम या ठिकाणी पाचवी मराठी विषय पाचवीच्या वर्गामध्ये शिकवत आहेत. तरी या ठिकाणी सुद्धा विद्यार्थी मॅडमना चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत. गोंधळ न करता छानपैकी नवीन मॅडम शिकवायले. कसं वाटतं रे आज? छान वाटतंय का? Okay, very good.